कोणत्याही प्रकारचं वाटण घाटण न करता किंवा ग्रेव्ही न बनवता आज खूप छान अशी फ्लावरची रस्सादार भाजी मी तुम्हाला बनवून दाखवते. त्यासाठी फ्लावर इथे मी निवडून चिरून घेतलेला आहे आणि आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर धुण्या अगोदर मी यावरती थोडंसं बारीक मीठ घालणार आहे आणि त्यानंतर पाणी घालून चांगलं हे धुवून घेणार आहे. तर मीठ घालण्याचं कारण असं की यावरती ज्या काही फवारण्या वगैरे केलेल्या असतात त्या मिठाच्या पाण्याने धुतल्यामुळे बऱ्यापैकी निघून जातात. त्यामुळे मिठाच्या पाण्याने शक्यतो मी भाज्या धुवून घेते. पुन्हा एकदा साधं पाणी घालून मी हा फ्लावर धुवून घेते. चांगला दोन तीन वेळा तरी धुवून घेतलेला आहे. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये साधारण एक चमचाभर तेल घेतले. जास्ती तेलाचा वापर मी नाही केला. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचाभर मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की लगेचच जिरे घालायचे. जिरे छान असे फुलले की चिरलेली कोथिंबीर घातली. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली ना की खूप छान असा स्वाद उतरतो यामध्ये, त्याचा मस्त चव लागते भाजीची. त्यानंतर एक कांदा असा बारीक चिरला होता, चिरलेला कांदा यामध्ये घालून थोडासा लालसर कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
थोडासा लालसर कलर येईपर्यंत कांदा परतून घेतला. यामध्ये घालायचा आहे चिरलेला टोमॅटो. एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक असा कट करून घेतलेला आणि तो यामध्ये घातलेला आहे. तुम्हाला जर फ्लावरच्या भाजीमध्ये टोमॅटो आवडत असेल तरच घाला. टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हावं यासाठी थोडंसं मीठ घालायचं. चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये थोडेसे सुके मसाले घालायचे. अर्धा चमचा धनेपूड घातलेले आहे. त्यानंतर घरगुती काळा मसाला म्हणजे आपलं जे काळं तिखट असतं ते अर्धा चमचा घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. अर्धा चमचा जिरेपूड घातले. थोडीशी पाव चमचा हळद घातलेली आहे. अर्धा चमचा घरगुती म्हणजे घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घातलाय. मसाले घातल्यानंतर जास्त वेळ परतायचं नाही, फक्त हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच यामध्ये स्वच्छ असा धुवून ठेवलेला फ्लावर घालायचा. फ्लावर असा फोडणीमध्ये चांगला परतून घेतला ना मस्त चव लागते त्याची. त्यामुळे चांगलं हे तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे आणि परतून झालं की यामध्ये अगदी थोडासा अर्धा चमचा गरम मसाला असा वरून पसरून घालायचा, म्हणजे मस्त एकदम चव लागते.
माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील.
फ्लावर परतत असताना अजून एक काम करायचं आहे. गॅसवरती एका साईडला पहा मी पातेल्यामध्ये थोडंसं पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि पाणी उकळतंय तोपर्यंत एक कच्चा बटाटा घेतला आणि त्याची साल काढून घेतली.
ले.
जास्त छोटा जर असेल बटाटा तर दोन बटाटे घ्या. तर या साईजचा बटाटा मी घेतलेला आहे आणि आलं खिसण्याची जी छोटी खिसणी असते त्याने बटाटा खिसते, म्हणजे याचा जो खिस आहे तो एकदम बारीक पडेल या दृष्टीने. बटाटा खिसत असताना अधूनमधून भाजीसुद्धा परतून घेते. तर आता खिसलेला बटाटा पटकन धुवून घ्यायचा, म्हणजे खिस काळा पडत नाही. आणि बघा भाजीसुद्धा चांगली परतून झाली. यामध्ये धुवून घेतलेला बटाट्याचा खीस घालायचा. आता तुम्हाला असंही वाटलं असेल की बटाट्याचा खीस का घातलेला आहे, तर यामध्ये कोणत्याही प्रकारची ग्रेव्ही मी बनवलेली नाही आणि भाजीला तर दाटसरपणा आला पाहिजे, त्यामुळे बटाटा मी खिसून घातलाय, म्हणजे तो पटकन शिजतो, फारसा वेळ पण नाही लागत आणि जसं जसं शिजेल तसं भाजीला खूप छान असा दाटसरपणा येतो. थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, विकतचं लाल तिखट, याला जास्त तिखटपणा नसतो पण कलर खूप छान येतो भाजीला, त्यामुळे घातले. थोडंसं परतून झाल्यानंतर गरम केलेलं पाणी यामध्ये घालायचं, त्यामुळे भाजीला चव पण छान येते आणि भाजी शिजते पण पटकन. पाण्याचं प्रमाण बघा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. मी थोडीशी पातळ ठेवली आहे, जशी जशी भाजी शिजेल तसं यातला बटाट्याचा खीस पण शिजतो आणि याला दाटसरपणा येतो. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच घाला. मंद आचेवरती भाजी चांगली शिजवून घ्यायची. फ्रेंड्स, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. भाजी बनवताना अगदी कमी तेल वापरलं होतं तरीसुद्धा बघा भाजीला तरी खूप छान आली आणि दाटसरपणा पण यायला लागलाय जरासा. शिजत आल्यानंतर वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घालायची, मस्त लागते एकदम चव. आणि गॅस आता मी बंद करते कारण भाजी शिजलेली आहे. चपातीसोबत, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर मस्त लागते एकदम. आणि यासोबत ना फरसाणा जर असेल ना तर एक नंबर चव. वरून थोडासा फरसाणा घालायचा आणि कच्चा कांदा, एवढी भारी लागते ना खाताना. मस्त अशी चमचमीत फ्लावरची रस्सा भाजी आपली तयार आहे. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.